घरात भाजीला काही नसलं की प्रत्येक गृहिणी झटपट तयार होणारी शेव टमाट्याची भाजी तयार करते. पण मी आज तुमच्यासाठी खूपच वेगळ्या पद्धतीने आणि चवीला अप्रतिम अशी दूध शेव भाजीची रेसिपी घेऊन आलेली आहे. ही भाजी खूपच झटपट तयार होते आणि ज्या पद्धतीने आपण हॉटेलमध्ये खातो त्याच पद्धतीने ही रेसिपी तयार होते. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. भाजीसाठी लागणारे साहित्य आपण पाहणार आहोत. तर सर्वात अगोदर मी इथे 2 तुकडे अद्रक घेतलेले आहे, 4 ते 5 हिरवी मिरची, 5 ते 6 कढीपत्त्याचे पानं आणि 2 मीडियम साईजचे टमॅटो घेतलेले आहे, 1 कांदा, 4 ते 5 लसणच्या पाकळ्या आणि थोडासा अख्खा गरम मसाला घेतलेला आहे. तर सर्वात अगोदर मी इथे एक मिक्सरचं भांडे घेतलेले आहे आणि आता त्यामध्ये आपण 2 मीडियम साईजचे टमाटे हे लांबसर कापून मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून याची छान अशी बारीक पेस्ट करून घेणार आहोत. पण यामध्ये मी पाण्याचा उपयोग केलेला नाही आहे. तर 2 मिनिटापर्यंत ही पेस्ट मी छान अशी मिक्सरला फिरवून घेतलेली आहे. तर मी तुम्हाला दाखवतही आहे. अशा पद्धतीने भाजीमध्ये यूज केली तर भाजी ही खूप टेस्टी आणि जबरदस्त तयार होते. त्याचबरोबर मी इथे एक मीडियम साईजचा कांदा हा छान व्यवस्थित सुरीच्या साहाय्याने बारीक कट करून घेतलेला आहे आणि ती टमॅटोची प्युरी आपण वाटीमध्येही काढून घेतलेली आहे. अद्रक, लसण आणि हिरवी मिरची ही मी व्यवस्थित अशी खांडणीमध्ये कुटून घेतलेली आहे आणि त्याचबरोबर एक वाटी मी इथे रतलामी शेव घेतलेली आहे. तर सर्वात अगोदर आपण गॅसवर कढई ठेवून घेणार आहोत आणि कढई व्यवस्थित तापली की लगेचच आपण त्यामध्ये 2 ते 3 चमचे तेल घालून घेणार आहोत आणि तेल व्यवस्थित असे तापवूनही घेऊयात. तर तेल व्यवस्थित तापले की लगेचच त्यामध्ये 1 चमचा जिरे घालून घेणार आहोत आणि जिरे व्यवस्थित लालसर झाले की लगेचच आपण त्यामध्ये सर्व अख्खा गरम मसाला घालून घेणार आहोत. गरम मसालाही थोडासा तेलात फ्राय झाला की आपण कापून घेतलेला बारीक असा कांदाही यामध्ये घालून घेणार आहोत. तर सर्व वस्तू मी व्यवस्थित अशी तेलात घालून घेतलेली आहे आणि आता चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित आपण 2 ते 3 मिनिटापर्यंत कांदा हा थोडासा लालसर होईपर्यंत आपण तेलात फ्राय करून घेणार आहोत. तर सहज 2 ते 3 मिनिटं झालेली आहेत. तर तुम्ही पाहू शकता कांदा हा छान असा लालसर झाला की लगेचच आपण ठेचून घेतलेले हिरवी मिरची, अद्रक आणि लसण यामध्ये घालून घेणार आहोत आणि चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित सर्व एकजीव करून आपण तेलामध्ये हा सर्व मसाला फ्राय करून घेणार आहोत. तर 2 ते 3 मिनिटं झालेली आहेत. लसण, हिरवी मिरची ही आपली छान अशी तेलामध्ये फ्राय झालेली आहे. आता आपण यामध्ये टमॅटोची प्युरीही घालून घेणार आहोत. तर टमॅटोची प्युरी ही शेवटी घालायची आहे आणि चमच्याच्या साहाय्याने आपण सर्व एकजीव करून घेणार आहोत. आणि 2 ते 3 मिनिटापर्यंत ही टमॅटोची प्युरी आपण तेलामध्ये तेल सुटेपर्यंत छान अशी फ्राय करून घेणार आहोत. तर 2 ते 3 मिनटं झालेली आहेत. तर तुम्ही पाहू शकता, खूप छान आणि मस्त अशी आपली टमॅटोची प्युरी ही तयार झाली आहे. आता लगेचच त्यामध्ये आपण कोरा मसाला घालूयात. तर सर्वात अगोदर मी इथे 1 चमचा हळद, 1 चमचा धनेपूड पावडर आणि 2 चमचे मी इथे लाल मिरची पूड घातलेली आहे. जर तुम्हाला तिखट पाहिजे असेल तर तुम्ही मिरचीचे प्रमाण यामध्ये कमी किंवा जास्तही करू शकता. तर अशा पद्धतीने मी सर्व मसाला घालून सर्व चमच्याच्या साहाय्याने एकजीव करून घेत आहेत आणि छान आपला मसाला हा 2 ते 3 मिनिटापर्यंत फ्राय करून घेणार आहोत. तर 2 ते 3 मिनटं झालेली आहेत. तुम्ही पाहू शकता, खूप छान आणि मस्त असा मसाल्याने तेलही सोडलेले आहेत. आता तयार झालेल्या मसाल्यामध्ये आपण लगेचच अर्धी वाटी पाणी घालून घेणार आहोत आणि पाणी घातले की लगेचच सर्व मसाला एकजीव करून घेऊयात. आणि सर्व मसाला हा एकजीव झाला की 2 ते 3 मिनिटामध्ये ह्या पाण्यामध्ये आपल्याला छान असा हा मसालाही शिजवून घ्यायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता, 2 ते 3 मिनटं झालेली आहेत. मी तुम्हाला झूमही करून दाखवत आहे. सर्व मसाल्याने खूप छान आणि मस्त तेल सोडलेले आहे आणि मसालाही आपला व्यवस्थित असा शिजलेला आहे. आता लगेचच आपण यामध्ये 1 वाटी दूध घालून घेणार आहोत. तर हे दूध जास्त गरमही नाही आणि थंडही नाही, तर रूम टेम्परेचरवर हे दूध मी या मसाल्यामध्ये घालून घेतलेले आहेत आणि चमच्याच्या साहाय्याने सर्व आपण एकजीव करून घेणार आहोत. आणि आता याला 2 ते 3 मिनिटापर्यंत छान अशी उकळीही काढून घेऊयात. तर 2 ते 3 मिनिटं झालेली आहेत. तुम्ही पाहू शकता, छान अशी उकळी यामध्ये आलेली आहे. आता लगेचच मी यामध्ये 1 चमचा दुधाची साय घालून घेतलेली आहे. तर ही पूर्णतः ऑप्शनल आहे, जर तुम्हाला घालायची नसेल तर तुम्ही स्किप करू शकता. पण ही साय घातल्यामुळे खूप छान आणि मस्त क्रीमी टेक्स्चर या भाजीला येतो. आता लगेचच त्यामध्ये चवीनुसार मीठही घालून घेऊयात आणि चमच्याच्या साहाय्याने सर्व रस्सा हा आपण एकजीव करून घेणार आहोत आणि 2 ते 3 मिनिटापर्यंत छान अशी उकळी आपण भाजीला काढून घेणार आहोत.
तर 2 ते 3 मिनटं झालेली आहेत, तुम्ही पाहू शकता. आता लगेचच यामध्ये आपण जी शेव घेतलेली होती ती आपण घालून घेणार आहोत. तर या भाजीमध्ये सहसा करून थोडी जास्त जाड शेव असते त्याचा उपयोग करा आणि जर बारीक शेव तुम्ही जर घेणार तर ती पटकन गाळ होऊन जाते, म्हणून थोडी जाड शेवचा उपयोग यामध्ये करायचा आहे. आता शेव व्यवस्थित सर्व ढवळून घेणार आहोत आणि 2 ते 3 मिनिटापर्यंत आपण छान उकळी याला काढून घेऊयात आणि लगेचच त्यामध्ये 1 चमचा मी कसुरी मेथी घातलेली आहे, तुम्ही त्याऐवजी कोथिंबीरही घालू शकतात. आता 2 ते 3 मिनिटापर्यंत छान अशी आपली भाजी ही उकळी फुटलेली आहे आणि जबरदस्त अशी तयार झालेली आहे. मी तुम्हाला गॅसची फ्लेम ही बंदही करून दाखवत आहे. खूप जबरदस्त आपली भाजी तयार झालेली आहे. आता मी तुम्हाला ही भाजी सर्वही करून दाखवत आहे. तुम्ही पाहू शकता खूप जबरदस्त रंग भाजीला आले आहे आणि चवीला तर खूपच अप्रतिम ही भाजी तयार होते. तर ही भाजी मी गरमागरम पोळीसोबत सर्व केलेली आहे. जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही ही भाजी गरमागरम पराठा, गरमागरम नान आणि पोळीसोबत एन्जॉय करू शकता. खूपच चवीला अप्रतिम आणि झटपट होणारी ही रेसिपी आहे. आणि जर कधी तुम्ही ही शेवभाजी एकदा ट्राय केली तर तुम्ही परत परत नक्की तयार करणार. बघताच तोंडाला पाणी येईल अशी ही दूध शेवभाजी तयार होते. तर तुम्ही कधी हॉटेलवर किंवा धाब्यावर ही भाजी खाल्ली असेल त्याच पद्धतीची आणि त्याच चवीची ही शेवभाजी आपली घरात तयार होते. तर मग खूपच सोप्या पद्धतीने मी ही रेसिपी तुम्हाला दाखवलेली आहे. आणि तुम्ही कधी खाल्ली आहे का ही दूध शेवभाजी? आणि जर नाही खाल्ली असेल तर अशा पद्धतीने तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि कशी झाली ते मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. रेसिपी आवडल्यास आपल्या मित्रमैत्रिणी आणि परिवारांसोबत नक्की शेअर करा आणि अशाच नवनवीन आणि झणझणीत रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद. Thanks for full watching.